नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात आधी मी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो आणि प्रत्येकाला या नवीन वर्षात यश मिळो. चला तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सुपरवायझर, पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारे सामान्य ज्ञान या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारताचा पहिला आर्थिक सर्वेक्षण कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? तर ऑप्शन आहे ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे सत्तावन्न, डी एकोणीसशे पासष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे सत्तावन्न. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, पंतप्रधान जनधन योजना कधी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार चौदा. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, जी एस टी कायदा भारतात कधी लागू झाला? तर ऑप्शन आहे ए एक एप्रिल दोन हजार सोळा, बी एक जुलै दोन हजार सतरा, सी एक ऑक्टोबर दोन हजार अठरा, डी एक जानेवारी दोन हजार सतरा. तर उत्तर आहे एक जुलै दोन हजार सतरा. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, भारताचे आर्थिक नियोजन कोणत्या संस्थेकडे आहे? तर ऑप्शन आहे भारतीय रिझर्व्ह बँक, नीती आयोग, सी वित्त मंत्रालय, डी संसद. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी नीती आयोग. भारताचे आर्थिक नियोजन नीती आयोग या संस्थेकडे आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, महात्मा गांधी रोजगार हमी योजना कोणत्या क्षेत्रावर केंद्रित आहे? तर ऑप्शन आहे ए औद्योगिक क्षेत्र, बी कृषी क्षेत्र, सी ग्रामीण क्षेत्र, डी सेवा क्षेत्र.
तर उत्तर आहे ऑप्शन सी ग्रामीण क्षेत्र. आता यानंतरचा प्रश्न, भारताच्या संसदेच्या दोन सदनांना काय म्हणतात? तर ऑप्शन आहे ए लोकसभा आणि राज्यसभा, बी विधानसभा आणि विधान परिषद, सी जिल्हा परिषद आणि पंचायत, डी संसद आणि सर्वोच्च न्यायालय. तर उत्तर आहे ऑप्शन ए लोकसभा आणि राज्यसभा. आता पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाचा कोणता भाग मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे? तर ऑप्शन आहे ए भाग दोन, बी भाग तीन, सी भाग चार आणि डी भाग पाच. तर उत्तर आहे ऑप्शन बी भाग थ्री. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करत चला. भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर ऑप्शन आहे ए सरोजिनी नायडू, बी इंदिरा गांधी, सी प्रतिभा पाटील, डी मीराबाई. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी प्रतिभा पाटील. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ऑप्शन आहे ए महात्मा गांधी, बी राजेंद्र प्रसाद, सी जवाहरलाल नेहरू, डी सरदार वल्लभभाई पटेल. तर उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. आता पुढचा प्रश्न, भारतामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन आहे ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे बासष्ट, डी एकोणीसशे एकाहत्तर. तर उत्तर आहे ऑप्शन ए एकोणीसशे पन्नास. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. U N O संयुक्त राष्ट्र संघटना कधी स्थापन झाली? तर आता खाली ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन आहे ए चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस, बी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, डी दोन जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस. तर उत्तर आहे चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया.
माउंट एव्हरेस्ट सर करणारा पहिला भारतीय कोण होता? तर ए तेनसिंग नॉर्गे, बी बछेंद्री पाल, सी अवतार सिंह चेमजोंग, डी नरेंद्र कुमार. तर उत्तर आहे ऑप्शन बी बछेंद्री पाल. आता पुढचा प्रश्न पाहूया. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन आहे ए पाच मे, बी पाच जून, सी बावीस एप्रिल, डी पंधरा जुलै. तर उत्तर आहे ऑप्शन बी पाच जून. आता पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे क्षेत्रफळानुसार? तर ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी बेंगळुरू, डी जयपूर. तर उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. आता पुढचा प्रश्न, भारतातील पहिली जलविद्युत योजना कोठे सुरू झाली? तर ऑप्शन आहे ए भाक्रा नांगल, बी शिमला, सी दार्जिलिंग, डी मोकामा. तर उत्तर आहे ऑप्शन सी दार्जिलिंग. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.